सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
हा लढा आहे रस्त्यासाठी, जीवाच्या सुरक्षिततेसाठी, आपल्या चाकणच्या भविष्यासाठी असे म्हणत चाकण तळेगाव आणि पुणे नाशिक महामार्गावरील सततची वाहतूक कोंडी आणि रोजच घडत असलेले जीवघेणे अपघात यामुळे संतप्त झालेल्या चाकणकर नागरिक प्रशासनाच्या निषेधार्थ रस्त्यावर उतरलेत. आज दिनांक सोळा सकाळी दहा वाजता जनांदोलनाला सुरुवात झाली. या निषेधाचे फलक घेऊन रस्त्याच्या दुभाजकावर शांततेत झिगझॅग स्वरूपात उभे राहिलेले होते. प्रत्येकाच्या हातात निषेध फलक होते. रस्त्याच्या नूतनीकरणाची मागणी केली जात आहे, परंतु ढिम्म प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. यामुळे चाकण पंचक्रोशीतील शेकडो नागरिकांनी शांततेत आंदोलनात आपला सहभाग नोंदवला. चाकण तळेगाव आणि पुणे नाशिक महामार्गांच्या मध्यावर उभे राहून निषेध आंदोलन करण्यात आले. वाहतूक कोंडी हटवण्यासंदर्भातील हे दुसरे आंदोलन शांततेत करण्यात आले आहे. आमच्या मागण्यांची वरिष्ठ पातळीवर लवकरात लवकर दखल घेण्यात यावी, अन्यथा पुढील काळात तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचे ट्रॅफिकमुक्त चाकण कृती समितीकडून सांगण्यात आले.
त्यांनी तात्काळ ही सूत्र हलवण्यासाठी आपलं योगदान द्यावं, या सगळ्या चाकणकरांचं म्हणणं ऐकून घ्यावं, तातडीने याच्यावर उपाययोजना चालू कराव्यात. आज चाकणकर वाट पाहतात कधी टिकाव आणि फावडं घेऊन येत आहे, भूमिपूजन करताय आणि रस्ता तात्काळ सुरू करताय. कारण सगळ्यांची समस्या हीच आहे, सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की रस्ता सुरू झाला पाहिजे. कारण रस्ता झाला नाही तर हे किती तुम्ही पोलीस प्रशासन वाढवा, किती वेगवेगळ्या सुविधा आजूबाजूला करा, उपयोग नाही. रस्ता झालाच पाहिजे, हीच आमची सगळ्यांची एक मागणी आहे.
शिस्तीप्रिय आंदोलन झालेलं आहे. तर त्या आंदोलनाचं स्वरूप असं होतं की रोडच्या मध्ये ट्रॉफिकला अडथळा न करता रोडच्या मध्ये जे फलक आहे ते घेऊन उभं राहून आम्ही आज आंदोलन केलेलं आहे. तरी आज शांततेचं आंदोलन झालेलं आहे. येत्या काळात जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर येत्या काळात अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल.